नमस्कार, MahaNewsमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीची चर्चा सर्वत्र रंगली आहे. प्रभाग क्रमांक 17 मधील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार शेखर चिंचवडे यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. त्यांची भूमिका मांडण्यासाठी पत्रकार परिषद आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेत भाऊसाहेब भोईर, शेखर चिंचवडे, साधना वालेकर आणि मनीषा अडसुळे हे चारही इच्छुक उमेदवार उपस्थित होते. याबाबत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. तर ऐकूया भाऊसाहेब भोईर नेमके काय म्हणाले.
प्रभाग क्रमांक 17मध्ये सामोरं जात असताना गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने न होणारा विकास आणि तिथं PMRD आणि महानगरपालिका ह्या विळख्यात सापडलेली तो भाग आहे. त्यामुळं घराची हे करणं, तुम्हाला घराला घर आत्ता पाडू, मग नोटिसा पाठवायच्या आणि अनऑथराईज घराच्या संदर्भात गेले 30 वर्ष हे सातत्यानं चुकीच्या पद्धतीने राजकारण चालू आहे. तिथं दहशत पसरून त्या पद्धतीनं दहशत पसरून त्या पद्धतीने पसरून त्या ठिकाणी वातावरण दूषित करायचं आणि त्याचं ते मतांमध्ये रूपांतर करायचं. आणि हे तुमच्या माध्यमातून मला लोकांपर्यंत पोहोचायचं की भयभीत होऊ नका तुम्ही. आणि विशेषतः एक विभागवाईज विभागवारी करायची मतांच्या साठी की मी अमुक अमुक जिल्ह्याचे आम्ही अमुक अमुक हे आजपर्यंत पिंपरी चिंचवड मुळात मिनी इंडिया आहे, भारत देश आहे हा पिंपरी चिंचवड. या ठिकाणी केरलापासून तर बंगालपर्यंत मग काश्मीरपर्यंत सगळी लोक या ठिकाणी अनेक वर्ष सातत्याने गुन्ह्या गोविंदाने राहतात. मी स्वतः चिंचवड गावातून इथं राहायला आलोय, त्यामुळं इथला दूषित करण्याचं काम चालू आहे. ते अत्यंत घातक आहे, भविष्याच्या राजकारणाला देखील घातक आहे आणि ते होऊ नये म्हणून आता आणि कामाच्या नावाने संपूर्ण वाटच लागलेली आहे. या ठिकाणी पाणी दिवसाआड येते. हे ज्या पाण्याच्या संदर्भातल्या ज्या समस्या आहेत, विशेषतः कचरा कोंडीच्या संदर्भातल्या समस्या आहेत, घंटागाडी डेली येत नाहीये, हे छोट्या मोठ्या देखील समस्याला आपण साधं PMRD म्हणजे PMRD काय, त्याचं PMRDचं ऑफिस काय अधिकार काय दुबईला थोडी आहेत, PMRDचे इथंच आहेत ना. तर तुम्ही अनेकांच्या जागा डिलीट केलेल्या आहेत, तुम्हाला प्रॉपर्टी कार्ड देता येत नाही. मग इथं तुम्ही धड विकासही करत नाही आणि डिलीटही करत नाही आणि प्रॉपर्टी कार्डही देत नाही. नेमका उद्देश काय, हेतू काय आहे आणि त्याचं राजकारण केलं जातं. म्हणून आजची पत्रकार परिषद मी आयोजित केली. शहरात संपूर्ण शहरातील भाजपला आहे तो, त्याचं कारण का की आम्ही लढतोच त्यांच्याबरोबर ना. आम्ही आता कोणतीही गोष्ट जी उणीव ज्या होत्या त्या उणीवा कोणत्या ठेवणारच नाही आम्ही, कारण का राजकारणाला राजकारणाच्या पद्धतीने उत्तर द्यावं लागतं हे मला थोडा उशिरा कळलं. म्हणून त्यामुळं मी अतिशय साहित्यकला क्षेत्रात असल्या कारणानं काही गोष्टी संयमानं घेतल्या. काही माझ्या सुसंस्कृत स्वभावाला कुठंतरी धक्का पोचू नये, माझ्या व्यक्तित्वाला कुठं धक्का पोचू नये म्हणून अशा काही गोष्टी मी थोड्या थांबल्या. पण राजकारण हे राजकारण असतं आणि ते क्षेत्र ते ते क्षेत्र असतं. ते मी थोडं थोडं जरा थोडं मिक्स झालो होतो, त्यामुळं आता नाही, आता त्या पद्धतीने आम्ही राजकारण होतो. आणि माझ्याही पेक्षा मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. अजितदादाचा जो चेहरा आहे ना तो आत्ता शहराला आवश्यक आहे, हे सांगण्यासाठी मी पत्रकार परिषद घेतलेली.